आज भारतीय जनता पार्टी स्थापना दिवसाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित भारतीय जनता पार्टी मुंबईचे अध्यक्ष आदरणीय आमदार ॲडव्होकेट आशिष शेलारजी, मुंबईचे सरचिटणीस भाई संजय उपाध्यायजी, आमचे ज्येष्ठ नेते या विधानसभेचे आमदार आमदार कालिदास कोळंबकरजी. मित्रांनो, आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. ज्या पक्षानं या देशाला राष्ट्रभक्तीचा आणि राष्ट्रप्रेमाचा विचार दिला, 1951 पासून चालू झालेला हा राष्ट्रप्रवाह आज आपण पाहतोय. देशाचे पंतप्रधान आदरणीय Narendra Modi जींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीला या देशात नव्हे तर या संपूर्ण जगामध्ये सगळ्यात मोठा पक्ष होण्याचा, सगळ्यात मोठी पार्टी होण्याचा बहुमान आज तुमच्या आमच्या पक्षाला, भारतीय जनता पार्टीला मिळाला आहे. आज अनेक नेत्यांनी, अनेक देशभक्त कार्यकर्त्यांनी आपल्या परिश्रमाने, आपल्या घामाने, आपलं परिस्थितीनुसार किंवा किंबहुना वेळ आली तर रक्त सांडून ह्या पक्षाचा डोलारा उभा केला. तर अशा सर्व महान विभूतींना अभिवादन करण्याचा हा आजचा दिवस आहे. तर मी आजच्या या भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनानिमित्त आपले नेते आदरणीय आमदार आशिष शेलार यांना विनंती करेन की आपल्या भारतीय जनता पार्टीचा ध्वजारोहण आपल्या हस्ते करावं. आदरणीय आशिषजी. भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. जय भवानी, जय शिवाजी. आपकी बार, आपकी बार. धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मुंबई भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आदरणीय संजय उपाध्यायजी यांना विनंती करेन की आपलं मनोगत आजच्या या कार्यक्रमानिमित्त व्यक्त करावं.
भारतीय जनता पार्टी मुंबई के अध्यक्ष आशीष शेलार जी, आमदार कालिदास जी, उपस्थित सभी बहनों और भाइयों, भारतीय जनता पार्टी की स्थापना दिवस पर आप सभी को ढेर सारी बधाइयां।
भारतीय जनता पार्टी की स्थापना मुंबई में हुई और जिस मूल बातों को लेकर हम सब इस पार्टी की विचारधारा से जुड़े, कश्मीर से 370 हटाना हो या अयोध्या में भव्य राम मंदिर का निर्माण, आज हम गर्व से कह सकते हैं कि कभी हम इन बातों को लेकर आंदोलन करते थे, लेकिन हमने कश्मीर से 370 हटाया और अयोध्या में भी भव्य राम मंदिर बनाया। भारतीय जनता पार्टी ने जिन जिन बातों को कहा, उन सारी बातों को पूरा करने का काम किया और इसीलिए देश के लोगों का विश्वास भारतीय जनता पार्टी के साथ है. इसी कारण हम विश्व की सबसे बड़ी पार्टी बनने में कामयाब हुए. प्रधानमंत्री Narendra Modi के नेतृत्व में जब देश मजबूती से आगे बढ़ रहा है, एक कार्यकर्ता होने के नाते मुझे गर्व महसूस होता है कि हां, मैं भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता हूं जो कहती है राष्ट्र प्रथम. राष्ट्र प्रथम कहने की बात करने वाला एकमेव दल यानी भारतीय जनता पार्टी. और हमारा सिद्धांत क्या, तो भारत माता की जय, यह विचार लेकर हमारा कार्यकर्ता काम करता है. जन जन का आशीर्वाद मिलता रहे और प्रधानमंत्री के नेतृत्व में 2047 में भारत को विकसित बनाने का, विकसित राष्ट्र बनाने का जो संकल्प उन्होंने लिया है, इसमें आप सबका आशीर्वाद मिले. एक बार फिर से स्थापना दिवस पर उपस्थित सभी को ढेर सारी शुभकामनाएं. धन्यवाद. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले सर्व थोर नेते ज्यांनी आपापल्या कार्यातून या पक्षवाढीसाठी योगदान दिलं, मग आदरणीय डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, आदरणीय श्रद्धेय पंडित दीनदयाळ उपाध्यायजी असतील, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयीजी असतील, नंतर भारतरत्न लालकृष्ण अडवाणीजी असतील, ह्या सगळ्या महान विभूतींनी या पक्ष कार्यासाठी अमूल्य योगदान, एक महान कार्य असं आपल्या कार्यकर्त्यांपुढे करून ठेवलंय. त्या सगळ्यांच्या कार्याला आठवण करण्याचा आजचा आपला दिवस आहे. मी कालिदास कोळंबकर यांना विनंती करेन की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करा.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझे मित्र, माझे सहकारी, मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार, संजय उपाध्याय, विजय डगरे आणि इतर सर्व सहकारी, माता भगिनी, बाल मित्रांनो, आज bjp पक्षाची आज स्थापना आहे आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजचा हा कार्यक्रम अत्यंत उत्साहाने होत आहे. 1980 साली पक्षाची स्थापना झाली आणि हे इथपर्यंत पक्षाला आणण्याची ज्या नेत्यांनी ताकद दिली त्यांना आजच्या ह्या दिवशी मी मनापासून, अंतःकरणापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कालिदासजी. आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या जडणघडणीमध्ये अनेक भारत मातेचे थोर सुपुत्र राष्ट्रभक्तीसाठी, राष्ट्रकार्यासाठी काम करत असतात. जसं देशाचं मान उंचावण्यासाठी आदरणीय पंतप्रधान Narendra Modi जी अहोरात्र कष्ट घेत असतात, मेहनत करत असतात, काम करत असतात, त्याच प्रकारे आपल्या मुंबईचा एक सुपुत्र, आपल्या एक मुंबईचा मुलगा, मुंबईच्या वातावरणात, मुंबईच्या अतिशय संस्कारामध्ये वाढलेला मुलगा आणि मुंबईला भारतीय जनता पार्टीने समाजाचं सेवा करण्यासाठी दिलेलं हे नेतृत्व म्हणजे आपले मुंबईचे अध्यक्ष आदरणीय आशिष शेलारजी. मी आशिषजींना विनंती करेन की आजच्या या स्थापना दिनानिमित्त आपलं मनोगत व्यक्त करावं.
भारत माता की वंदे वंदे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्येष्ठ आमदार, आमचे नेते कालिदास कोळंबकरजी, या ठिकाणी उपस्थित असलेले मुंबईचे सरचिटणीस संजय उपाध्यायजी, उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वात प्रथम तर भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि 1 करोड 40 लाखाच्या वर असलेल्या मुंबईकरांना भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिवसाच्या मनापासून शुभेच्छा त्या ठिकाणी आम्ही देतो. भारतीय जनता पक्षाची स्थापना ही मुंबईमध्ये झाली.
खऱ्या अर्थाने मी असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. खऱ्या मुंबईकरांचा, खऱ्या महाराष्ट्रातला, खऱ्या मराठी मातीतला जन्मलेला एकमेव राष्ट्रीय पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे, हे आपण त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळेला आम्ही म्हणतो त्यावेळेला या गोष्टी स्पष्ट होतात. काँग्रेसची स्थापना तर ब्रिटिशांनी केली. तो सुरुवातीला असोसिएशन होतं, क्लब होतं, एकत्रीकरण होतं, काय होतं आम्हाला नाही माहिती. आणि congress आयची तर वादविवादामध्ये इंदिरा गांधींनी स्थापना केली, ती दिल्लीत केली. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये या मुंबईकरांच्या आशीर्वादाने आणि मुंबईकरांच्या सेवेसाठी इथून निघून जगभर आणि देशभर स्वतःच्या सदस्य संख्येची मोठी माळ लावणारा राष्ट्रीय पक्ष खरा मुंबईकरांचा हा भारतीय जनता पक्षच आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. कारण त्या बांद्रा रेक्लेमेशनच्या त्या मैदानावर ज्यावेळेला राष्ट्रीय अधिवेशन झालं, समता नगर हे नाव होतं. त्या ठिकाणी झालेल्या पक्ष स्थापनेनंतरची पहिली सभा, हे आजकाल जे शिवाजी पार्कवर, शिवतीर्थावर, छत्रपती शिवाजी मैदानावर मेळावे घेतात त्यांना अभ्यासही नसेल की त्यातल्या पक्ष स्थापनेचा, राष्ट्रीय पक्ष स्थापनेचा पहिली सभा ही शिवाजी पार्कवर त्यावेळेला झाली. आणि त्या ठिकाणी बांद्रा आणि शिवाजी पार्कच्या इथे माननीय अटल बिहारी वाजपेयीजींनी ती घोषणा दिली, अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा. आज अटलजी म्हणाले ते प्रत्यक्ष जग पाहत आहे. भारतीय जनता पक्ष हा केवळ सत्तेसाठी एकत्र जमलेल्या लोकांचा गोतावळा नाही आहे. मित्रांनो, हे समजून घ्या. भारतीय जनता पक्षाची स्थापना एका विचारधारेच्या मूळ तत्वावर झाली आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या आधी विचारसरणीचं राजकीय क्षेत्रात काम करणारी राजकीय पक्ष हा जनसंघ होता. आणि जनसंघाची स्थापना त्या ठिकाणी श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांच्या मार्गदर्शनाने त्या ठिकाणी सुरुवात केली.
त्यावेळेला असलेला बंगाल, एकत्र बंगाल, तिथे होत असलेल्या हिंदूंवरचे अन्याय, अत्याचार, भगिनींवरचे त्या ठिकाणी होणारे अनन्य अत्याचार, या हिंदूंचं संरक्षण कोण करेल? अखंड भारताचं स्वप्न घेऊन सामान्य भारतीय माणूस निघाला होता आणि स्वतंत्रता मिळाल्यानंतर खंडित भारत मिळाला. जे आजचं चित्र आहे त्यामध्ये बंगाल आणि त्या ठिकाणच्या संपूर्ण भागामध्ये आमच्या हिंदू माता पितांचं रक्षण कोण करेल म्हणून त्या ठिकाणी अतिशय सुबुद्ध आणि एका उच्च विद्याविभूषित असलेल्या श्यामाप्रसाद मुखर्जींनी जनसंघाचं स्थापना माननीय गोळवळकर गुरुजींनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या विचारधारेला त्या ठिकाणी घेऊन गेला. आणि म्हणून हेही आमच्या काही गल्लीतले पक्ष, काही गट जे आहेत त्यांनी समजून घेतलं पाहिजे. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी निघालेला पहिला पक्ष हा तेव्हाचा जनसंघ आणि आताचा भारतीय जनता पक्ष आहे, हे त्या ठिकाणी विसरून चालणार नाही. आणि मग देशभर जनसंघाच्या माध्यमातून विचारधारेचा प्रवाह सुरू केला. आणि मग आज ज्या वेळेला माननीय Narendra Modi या देशाचं नेतृत्व प्रधान सेवक म्हणून करतात, त्यावेळेला त्यांनी निर्माण केलेल्या, सेवक म्हणून निर्माण केलेल्या योजनांचं मूळ कुठे आहे, मग ते आपल्याला दिसतं तत्कालीन सरचिटणीस असलेल्या आणि प्रचारक असलेल्या आमच्या दीनदयाल उपाध्याय यांनी त्या ठिकाणी एकात्म मानववाद, या एकात्म मानववादाच्या रूपाने जो एक ग्रंथ, जो विचार पहिल्यांदा भारतासमोर आला, ते सुद्धा दीनदयाळ उपाध्यायजींनी मांडला आणि त्यातनं आतापर्यंत माननीय मोदी साहेबांचं सरकार काम करत आहे. 80च्या दशकामध्ये ज्यावेळेला भाजप स्थापन का झाला? congressच्या विरोधामध्ये ज्यावेळेला सर्व पक्ष एकत्र आले, जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये सरकार बनलं आणि द्विपक्षीय मुद्दा ज्यावेळेला समोर आला की एका कार्यकर्त्याने दोन ठिकाणी सदस्यत्व घेता कामा नये, त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणीजी यांनी सत्तेला ठोकर दिली आणि विचारधारेला प्राधान्य दिलं आणि भारतीय जनता पक्षाची त्या ठिकाणी स्थापना झाली. आणि म्हणून विचारधारेवर चालणारा पक्ष आमचा आहे. येडा गबाळ्याचे काम नव्हे. आजकाल आम्ही काही राजकीय पक्ष पाहतो, यांची विचारधारा कुठली हेच कळत नाही. महाराष्ट्रात तर त्याचा पेव फुटलाय.
आता निर्माण झालेला उबाठा गट काय विचारधारा आहे, काय विचारसरणी आहे, कुठले कार्यक्रम आहेत, कुठले धोरण आहेत, काय त्याच्या मागच्या योजना आहेत, कशाचा कशाला पायपूस नाही. एका बाजूला हिंदुत्व सांगायचं, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी याकूब मेमनचं थडगं सजवायचं, एका बाजूला मराठी माणसाच्या भूमिकांचा विषय मांडतोय म्हणून फसवायचं आणि दुसऱ्या बाजूला भारत तेरे तुकडे हो 50,000 इन्शाल्लाह इन्शाल्लाह म्हणणाऱ्या लोकांना रेड कार्पेट द्यायचं. या उबाठाची विचारसरणी काय? तेच congress चं आहे. congress चं आजचं नेतृत्व राहुलजींच्या रूपाने काम करत आहे आणि congress त्या ठिकाणी एका अर्थाने जो चीन भारताशी छुपा संघर्ष वर्षानुवर्ष करतोय, त्या चीन मधल्या स्वयंसेवी संस्थांबरोबर गुलू गुलू आणि इलू इलू करण्याचं काम राहुल गांधींचा पक्ष करतोय. हा कुठला विचार आणि कुठली विचारधारा? पवार साहेबांच्या पक्षाबद्दल तर विचारसरणीने विचारधारा हा प्रश्नच विचारू शकत नाही, कारण विदेशीच्या मुद्द्यावर congress मधून बाहेर आले आणि त्याच सोनियाजींच्या नेतृत्वामधल्या सरकारमध्ये त्या ठिकाणी मुजरा केला त्यांनी. आज जो गट स्थापन झालाय तो उरलाय म्हणून सापडलाय. ना महाराष्ट्राबद्दल विचार, ना मराठी माणसाबद्दल विचार, ना देशाबद्दल काही भूमिका. आणि हे सगळं मी का मांडतोय? केवळ टीका करण्यासाठी नाही. मुंबईकर नागरिक चोखंदळ आहे, तो मुळाशी बघेल आणि मग झाडाचं फळ त्या ठिकाणी चोखेल. ज्याच्या मुळाशीच विचारधारा नाही असे उबाठा, congress, त्या ठिकाणी असलेला sharad pawar आंचा पक्ष, ज्याला मूळच नाही तो फळ काय देईल, आणि ज्याच्या फळाला चवच नाही तो सामान्य माणसाला तृप्त समाधानी करूच कसा शकेल. आणि म्हणून विचारधारा महत्वाची आहे. पंचप्राण घेऊन आम्ही या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते काम करतो आहोत. देशाची अखंडता, एकता याला सर्वप्रथम प्राधान्य आहे. आणि म्हणून संजय उपाध्यायांनी जे सांगितलंय, होय, आमची पहिली घोषणा जर कुठली असते तर भारत माता की जय, प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी आणि नंतर मी. या बाकीच्या पक्षांचं, आमच्या विरोधकांचं प्रथम मी, प्रथम माझी पार्टी आणि नंतर उरलं तर बाकी काही राज्य आणि राष्ट्र.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची मेहनत ही अजून जास्त लागणार आहे. वातावरण कलुषित करायचं, विचारधारा सोडून काम करायचं, लोकांना ठगवायचं, फसवायचं, खोटं रेटून बोलायचं, या वातावरणामध्ये या देशाच्या मूळ विचाराला, भारतीय विचाराला, सबका साथ सबका विकास सबका प्रयास सबका विश्वास असं म्हणणाऱ्या माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये चालणं हे अपरिहार्यता आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांनी मेहनत करावी लागेल. माननीय मोदीजींनी सांगितलं, माझं सरकार गरीबाला समर्पित आहे. आणि आज आपण पाहतो ज्या ठिकाणी 70-80 कोटी प्रत्येक गरीब माणसाला त्या ठिकाणी दोन वेळेचं अन्न राशनच्या दुकानावर मोफत वर्षभर मिळत आहे. 200 कोटीपेक्षा जास्त भारतीय नागरिकांना मोफत कोरोनाच्या लस मिळत आहे. शेतकऱ्यांना 6,000 रुपये केंद्र सरकारचे, 6,000 रुपये राज्य सरकारचे, 12,000 रुपये त्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट जात आहेत. माझ्या माता भगिनींना मिळणाऱ्या सगळ्या सबसिडी आणि अनुदान त्यांच्या जनधन अकाउंट खोलून त्यांच्या अकाउंटवर जात आहेत. माझ्या युवकांना आवश्यक असलेल्या रोजगार निर्मितीच्या साधनामध्ये स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडिया या सगळ्या योजनातून रोजगार निर्मितीची केंद्र बनतायत. माझ्या असलेल्या विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक धोरणातून नवा भारत निर्माण करण्याची संधी त्याला शिक्षणामध्येच मिळते. आणि सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन चालण्याची भूमिका हेच Narendra Modi जींच्या नेतृत्वाचं, भारतीय जनता पक्षाचं यश आहे. आणि म्हणून आजचा दिवस हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा अभिमानाचा दिवस असला तरी जास्तची मेहनत करण्याची आठवणारा दिवस आहे. आणि समस्त मुंबईकर, महाराष्ट्र आणि भारतीय नागरिकाला त्याची सेवा करणाऱ्या एका कार्यकर्त्यांच्या कळपाचा हा वर्धापन दिवस आहे, म्हणून त्यांच्याकडून आशीर्वाद मिळवणारा हा दिवस.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.